नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत मिळणारा 2000 रुपयाचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्या तारखेला नेमका जमा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये तारीख जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूया. पण त्यापूर्वी जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की बेल आयकॉनवरती क्लिक करा. PM किसान योजनेबद्दल ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी थोडक्यात माहिती. PM किसान योजना ही केंद्र सरकारची एक योजना आहे, ज्या PM किसान योजनेअंतर्गत भारतातील शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. 6000 रुपये आपल्याला इन्स्टॉलमेंटमध्ये दिले जातात, 2000 रुपयाच्या हप्त्याने आपल्याला दिले जातात. असे वर्षाला आपल्याला 3 हप्ते मिळतात, ज्याचे टोटल होते ते 6000 रुपये. मागील एका व्हिडिओमध्ये एका मित्राने कमेंट केले होते की मला PM किसान योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही. त्या मित्राने नुकताच रजिस्ट्रेशन केलं होतं आणि त्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता. तर फॉर्म अप्रूव्ह झाल्यावर आपल्याला लगेच PM किसान योजनेचा हप्ता मिळत नाही. जेव्हा गव्हर्नमेंट पाठवेल तेव्हाच आपल्याला हप्ता जो आहे तो आपल्या बँक खात्यामध्ये जमा होतो. तर वर्षाला आपल्याला 3 हप्ते मिळतात, 4-4 महिन्यांनी हे हप्ते आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. तर जर तुम्हाला पहिले हप्ते मिळत असतील आणि त्यानंतर बंद झाले असेल तर तुम्हाला हे 3 स्टेप फॉलो करायचे आहेत, हे 3 कामं आहेत ते पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढील हप्ता आहे तो मिळेल. तर सगळ्यात पहिला आपल्याला चेक करायचे आहे आपण eKYC केलेले आहे का ते आपल्याला चेक करायचे. eKYC केले नसेल तर eKYC करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट आधार कार्ड सोबत सीडिंग आहे का, लिंक आहे का ते तुम्हाला चेक करायचे आहे. लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर IPPचं अकाउंट ओपन करायचं आहे किंवा तुम्ही तुमचं जे बँक असेल तिथे जाऊन तुम्ही आधार सीडिंग करू शकता. त्यानंतर तुमचं लँड सीडिंग नसेल तर ते सुद्धा आपल्याला पटकन काम करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचा येणारा हप्ता येतो मिळेल. तर ही 3 कामं आहेत जी आपल्याला पटकन आवरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला येणारा पुढचा हप्ता येतो आपल्या खात्यामध्ये जमा होईल. PM किसान योजनेचा मागील हप्ता आपल्याला का मिळाला नाही त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला चेक करण्यासाठी PM किसान योजनेच्या वेबसाईटवरती जायचे, तिथं लॉग इन करायचे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला समजेल की कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे आलेले नाहीत आणि जे कारण असेल ते तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. जो प्रॉब्लेम असेल तो तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत मिळणारा 2000 रुपयाचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही जर PM किसान योजनेच्या वेबसाईटवरती गेले तर तुम्हाला तिथं बघायला भेटेल की Honourable Prime Minister release the 18th installment of PM Kisan scheme on 5th October 2024, 5th October 2024 या दिवशी आपल्याला PM किसान योजनेचा 18वा हप्ता आहे तो आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर I hope मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.